नमस्कार मित्रांनो, महायुतीने विधानसभा निवडणुकीमध्ये एक हाती विजय मिळवला तरी सुद्धा महायुतीमधील कुरबुरी काही थांबण्याचं नाव घेत नाहीये. खरं तर सुरुवातीला एक हाती विजय मिळवल्यानंतरही प्रचंड उशीर झाला तो शपथविधीसाठी, सरकार स्थापनेसाठी, त्यानंतर मंत्रिमंडळ वाटप याच्यामध्ये प्रचंड उशीर झाला. आता त्यानंतर पालकमंत्रीपदाची यादी जाहीर करण्यासाठी झालेला उशीर आणि आता पालकमंत्री जाहीर केल्यानंतर त्यावरून निर्माण झालेले वादंग. खरं तर नाशिक असेल, रायगड असेल आणि बीड या तीन ठिकाणच्या पालकमंत्रीपदाबद्दल प्रचंड जास्त नाराजी सध्या तरी वेगवेगळ्या नेत्यांमध्ये दिसून येते. नेमकं यामध्ये काय घडलंय ते तर आपल्याला बघायचंच, परंतु बीड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे अशा दोन्हीही मुंडेंना टाळून अजित पवारांना हे मंत्रीपद का दिलं असेल या सगळ्यांबद्दल चर्चा करायची आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, एकूणच एक हाती विजय मिळवल्यानंतर बरेच दिवस लोटले शपथविधीसाठी, नंतर बरेच दिवस लागले मंत्रिमंडळासाठी, कारण मंत्रिपदाचा फॉर्म्युला सेट होत नव्हता. एकनाथ शिंदे यांना काही महत्त्वाची खाती पाहिजे होती, तर अजितदादांना सुद्धा काही महत्त्वाची खाती पाहिजे होती आणि भाजप इतक्या मोठ्या बहुसंख्य आमदार निवडून आणलेले असल्यामुळे हे सगळं करायला तयार नव्हता. एकीकडे भाजपची सत्तेची हाव तर दुसरीकडे शिंदे आणि पवारांची महत्त्वाकांक्षा, या सगळ्या गोष्टींमध्ये भिजत घोंगडं राहिलं आणि नंतर कुठेतरी जाऊन मंत्रिपद ही वाटण्यात आली. यामध्ये खरं तर शिंदे गट हा आधीच नाराज झालेला दिसून आला, तर अजित पवार गट काहीसा खुश होता, परंतु आता अजित पवार गटामध्ये सुद्धा नाराजी निर्माण झाली आहे. धनंजय मुंडे यांना बीडचं पालकमंत्रीपद मिळेल हे शंभर टक्के माहिती असताना आता धनंजय मुंडे यांना टाळण्यात आलंय. अर्थात या सगळ्या गोष्टींमागे मस्साजोग येथील संतोष देशमुख हत्या प्रकरण आहे असं जरी म्हटलं जात असेल तरी सुद्धा यामागे वेगळं राजकारण नक्कीच आहे. खरं तर धनंजय मुंडे यांच्यावरती वेगवेगळ्या बायका असण्याचे आरोप कित्येकदा झाले, त्यांना असलेले मुलं याच्याबद्दल आरोप झाले, त्यानंतर WalmikKarad यांच्याबद्दलचे वेगवेगळे आरोप झाले, तरी सुद्धा प्रत्येक वेळी अजित पवारांनी धनंजय मुंडे यांना प्रोटेक्ट करण्याचं काम केलेलंच होतं. अगदी मस्साजोग प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागणाऱ्या कित्येक संघटना होत्या, स्वपक्षातील काही कार्यकर्ते आणि नेते होते, तर भाजपमधील आमदार देखील धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागणारे होते. म्हणजे सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितलाय, प्रकाश सोळंके यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितलाय. म्हणजे एकूणच काय आपल्या सोबतचेच धनंजय मुंडेंचा राजीनामा मागत असताना सुद्धा अजित पवार ठामपणे धनंजय मुंडेंच्या पाठीशी उभे राहिले.
परंतु आता धनंजय मुंडे यांना जेव्हा पालकमंत्रीपद देण्याची वेळ आली तेव्हा ते पालकमंत्रीपद धनंजय मुंडे यांना मिळालं नाही. अर्थात जर धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपद जर मिळणार नसेल तर ते पंकजा मुंडेंकडे जायला हवं. आता ही जनतेची तर इच्छा होतीच, परंतु खुद्द पंकजा मुंडे यांनी सुद्धा हे बोलून दाखवलंय. मला बीडचं पालकत्व जर मिळालं असतं तर मला जास्त आनंद झाला असता, हे वाक्य आहे खुद्द पंकजा मुंडे यांचं. अर्थात पंकजा मुंडे सुद्धा बीड जिल्ह्यातूनच येतात. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या त्या कन्या आहे आणि बीडशी त्यांची नाळ जोडल्या गेलेली आहे. मग असं असताना देखील पंकजा मुंडे यांना टाळण्यात आलं, एकीकडे धनंजय मुंडे यांना टाळण्यात आलं आणि अजितदादा यांना पालकमंत्री का बनवण्यात आलं? तर त्यामागे मस्साजोग प्रकरण नसून त्यामागे फक्त आणि फक्त राजकारण आहे. जर समजा धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपद जर दिलं तर बीड जिल्ह्यातून भाजपला हद्दपार केल्या जाईल, ही भीती कुठेतरी भाजपच्या कार्यकर्त्यांनी नेत्यांना आहे. तर दुसऱ्या बाजूला पंकजा मुंडे यांच्या नावाला विरोध हा राष्ट्रवादीतून आहे. कारण जर पंकजा मुंडे यांना पालकमंत्रीपद जर मिळालं धनंजय मुंडे यांना टाळून, तर लोकांमधून निवडून न आलेल्या आमदाराला एवढं चांगलं मंत्रिपद मिळेल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्या निमित्ताने भाजप बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा आपली जागा स्ट्रॉंग करेल. अर्थात या भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये बीड जिल्हा कुणाचा ही छुपी रस्सीखेच नक्कीच चालू आहे आणि त्यामुळेच या दोन्हीही मुंडेंना टाळून अजित पवारांना तिथे पालकमंत्री बनवण्यात आलं. कारण अजित पवारांना ही जागा राष्ट्रवादीच्या ताब्यात हवी होती, परंतु भाजपला ती धनंजय मुंडेंना द्यायची नव्हती. अर्थात अजित पवार जर आता बीड जिल्ह्याचे पालकमंत्री राहिले तर अजित पवार हे धनंजय मुंडेंनी एवढे स्ट्रॉंग तिथे राहणार नाही, कारण धनंजय मुंडे यांचा पूर्ण बीड जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांपासून प्रत्येक गोष्टीवरती बारकाईने नजर होती. अर्थात अजितदादा पुण्याचेही पालकमंत्री आहे आणि बीडचेही आहे, त्यामुळे अजितदादा बीडकडे तेवढं लक्ष देऊ शकणार नाही जेवढं धनंजय मुंडे देऊ शकत होते. आणि त्यामुळे भाजपला कुठेतरी एक शांतता मिळणार आहे, कारण पक्षांतर्गत दोन्ही पक्षांतर्गत असलेली जी स्पर्धा आहे पक्ष वाढीची, पक्ष वाढवण्याची, त्या स्पर्धेमध्ये कुठेतरी आता न्यूट्रलायझेशन येणार आहे. जर धनंजय मुंडे किंवा पंकजा मुंडे जर तिथे पालकमंत्री राहिले असते तर त्या त्या पक्षाला त्या जिल्ह्यामध्ये नंतरच्या काळामध्ये भरपूर कार्यकर्ते निर्माण करता आले असते आणि समोरच्या पक्षाला त्याची नक्कीच अडचण निर्माण झाली असती. तर एकूणच दोन्ही मुंडेंना डावलून अजितदादांना तिथे पालकमंत्री करण्यामागे हा एक डाव आहे, कारण भाजपला राष्ट्रवादीला बीड जिल्ह्यात वाढू द्यायचं नाहीये, परंतु अजितदादांना बीडचं पालकमंत्रीपद राष्ट्रवादीकडे हवं होतं. अर्थात ते धनंजय मुंडेंसाठीच हवं होतं, परंतु मस्साजोग प्रकरण समोर असल्यामुळे आणि खुद्द सुरेश धसांनीच हे प्रकरण विधानसभेमध्ये मोठ्या तळपेनी मांडल्यामुळे धनंजय मुंडे यांना या पदापासून दूर ठेवावं लागलेलं आहे. तर एकूणच जर कोणाला हे मस्साजोग प्रकरणामुळे धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद गेलं असं वाटत असेल तर अर्थात ते तसं नाही आहे, तर हे राजकीय स्पर्धेतून तयार झालेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पालकमंत्रीपद जर अजितदादांकडे असेल तर अजितदादा प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला ताब्यात ठेवू शकता. प्रशासनाकडून योग्य काम कसं करून घ्यायचं ही हातोटी अजितदादांकडे आहे. भले ती हातोटी ते नव्याण्णव टक्के वेळेस स्वार्थासाठी आणि एक टक्का वेळेस समाजासाठी वापरत असावे, परंतु प्रशासनाला ताब्यात ठेवणं हे अजितदादांची हातोटी आहे, हे वास्तव आपल्याला मान्य करावं लागेल. आणि सध्या बीड जिल्ह्यातील प्र बीड जिल्ह्यातील प्रशासनावरती प्रचंड टीका होते. कुठेतरी जातीय मानसिकता असलेलं प्रशासन सध्या बीड जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे असे वारंवार आरोप अंजली दमानिया असतील, सुरेश धस असतील, मनोज जरांगे पाटील असतील यांच्याकडून होत असतात. त्यामुळे कुठेतरी या वादावरती पडदा पडावा, या बीड जिल्ह्यामध्ये मराठा विरुद्ध वंजारी हा जो काही वाद निर्माण केला जातोय याच्यावरती पडदा पडावा म्हणून कदाचित अजित पवारांना काही दिवस इथलं पालकमंत्रीपद देण्याचं देवेंद्र फडणवीसांनी ठरवलेलं असावं. अर्थात हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.